आज पुण्यात विद्येच्या माहेरघरात एक आग उफाळून वर येताना दिसते. हजारो तरुण स्वप्नांच्या उंबरठ्यावर उभे रस्त्यावर का उतरलेत? कारण सरकारचा ढिसाळ कारभार त्यांच्या भविष्याला धोका वाटतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आमची का भेट घेऊ शकत नाहीत? का भेटू दिलं नाही? आम्ही काय देशद्रोही आहोत? असा संतप्त सवाल करत पिंपरी चिंचवड ते शास्त्री रोड पर्यंत विद्यार्थ्यांचा आक्रोश फुटलाय. एमपीएससी ची भरती परीक्षा चार जानेवारीला डोळ्यासमोर आहे, पण वयोमर्यादा वाढवण्याच्या मागणीकडे सरकार अगदी साफपणे डोळे झाक करताना दिसत आहे. ही फक्त परीक्षा नाही, ही तरुणांच्या पिढ्यांची लढाई आहे. काय आहे ही बातमी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. एम पी एस सी परीक्षा म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग, लाखो तरुणांच्या नोकरीच्या स्वप्नांचा दरवाजा. पी एस आय म्हणजे पोलीस उपनिरीक्षक, राज्याच्या सुरक्षेच्या धुरा सांभाळणारे हे पद. पण गेल्या वर्षभरापासून ही भरती प्रक्रिया गुंतागुंतीत अडकली. केंद्र सरकारने वयोमर्यादा शिथिल केली, पण महाराष्ट्र सरकारने उशिरा धोरण आणलं. परिणामी हजारो विद्यार्थी अर्ज करू शकले नाहीत किंवा अपात्र ठरले. मागणी सोपी आहे, पी एस आय पदासाठी वयोमर्यादा एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवण्यात यावी, अन्यथा लाखो तरुणांच्या पिढ्या वाया जातील. हे फक्त आकडेवारी नाही, हा भावनांचा स्फोट आहे. सरकार म्हणते नीती आली आहे, पण उशिराने आली, म्हणजे काय फायदा? विद्यार्थी म्हणतात आम्ही वर्षानुवर्षे अभ्यास करतो, पण एका चुकीच्या धोरणाने सर्व काही धुळीला मिळताना दिसतंय. हे रोखठोक सत्य आहे का? होय, आणि ते सरकारला पटवून देणं आवश्यक आहे. पुणे शहर आज विद्यार्थ्यांच्या जयघोषाने दुमदुमून गेलं आहे. सकाळी दहा वाजता पिंपरी चिंचवडमधून सुरू झालेले आंदोलन शास्त्री रोडपर्यंत पोहोचलं. हजारो विद्यार्थी प्ले कार्ड्स हातात घेऊन वयोमर्यादा वाढवा अन्यथा रस्त्यावर उतरा असा नारा देत रस्ते रोखले. एका विद्यार्थ्याने सांगितलं, साहेब आम्ही तुमच्याशी भेट घेण्यासाठी मुंबईला गेलो, पण आम्हाला भेट देण्याऐवजी सुरक्षेच्या नावाने हाकलून लावण्यात आलं. आम्ही देशसेवेची स्वप्न बघतो, देशद्रोही नाही. हे बोलताना त्यांच्या डोळ्यात पाणी झळकत होतं आणि ते पाहून मन हेलावून जात होतं. यावेळेस एक विद्यार्थिनी म्हणते, मी तीन वर्षे अभ्यास केला, पण वयोमर्यादा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. आता काय लग्न, नोकरी आणि स्वप्न तुटतील, स्वप्नभंग पदरी पडणार. पिंपरी चिंचवड मधील ही सुरुवात पुण्याच्या मध्यभागी पोहोचली. ट्रॅफिक जाम झाले, पोलिसांनी कडक बंदोबस्त लावला, पण विद्यार्थी शांत राहिले. आम्ही हिंसा करणारे नाही, आम्ही न्याय मागणारे आहोत, असं ते म्हणतात. आणि हे आंदोलन फक्त पुण्यापुरतं नाही, नाशिक, नागपूर, मुंबई समर्थन मिळतंय. आता प्रश्न असा आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही ऐकताय का? दोन दिवसापूर्वी एका शिष्टमंडळाने तुमची भेट घेतली, मागणी मांडली, पण उत्तर काय मिळालं? विचार करू असं म्हणून टाळण्यात आलं. मग आज काय भेट नाकारली म्हणून विद्यार्थी रस्त्यावर? हे काय राजकीय खेळ? सरकार म्हणते नोटिफिकेशन आलंय, पण उशिराने आलं, म्हणजे लाखो विद्यार्थी अपात्र.
पी एस I भरतीसाठी चौदा हजार जागा आहेत, पण अर्जदार मात्र दोन लाख. का? कारण वयोमर्यादा. फडणवीस सरकारवर हे आरोप होताना दिसत आहेत. सरकारच्या या ढिसाळ धोरणामुळे तरुण हवालदिल होताना दिसत आहेत. आता प्रश्न आहे, चार जानेवारीची परीक्षा होणार का, नाहीतर काय रद्द? विद्यार्थी म्हणतात, मागणी मान्य अन्यथा परीक्षा बहिष्कार. हे रोखठोक आव्हान आहे. यावरती विद्यार्थ्यांच्या मागण्या मात्र स्पष्ट आहेत. पी एस I पदासाठी वयोमर्यादा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ऐवजी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवावी. उशीर झालेल्या नोटिफिकेशनमुळे अपात्र झालेल्यांना सवलत द्या. भविष्यातील भरतीसाठी पारदर्शक धोरणे जाहीर करा. हे फक्त आकड्यांचं गणित नाही, हे लाखो कुटुंबाच्या स्वप्नांचा प्रश्न आहे. एका विद्यार्थ्याने म्हटलं, आमच्या पिढ्या वाया जातील जर असं चाललं तर. आम्ही डॉक्टर, इंजिनियर होऊ शकलो नाही तरी आम्ही पी एस I सारखं पद मिळवू इच्छितो. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. इथे A B V P, N S U I सारख्या संघटना पाठिंबा देताना दिसतात, पण सरकारकडून अद्याप मौन बाळगलं जात आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे? विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून मिळेल? सरकारच्या ढिसाळ धोरणांचं विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा सामना करावा लागेल. आपलं काय मत आहे ते कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या भागातील, देश विदेशातील ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.